फडणवीस साहेब आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील, जरांगेंचा इशारा. सोलापूर मनोज जरांगे पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. दरम्यान आज ते सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान सोलापुरात बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधलेला आहे. फडणवीस साहेब आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील. जर अशी दडपशाही सुरू राहिल्यास आधी दोन कोटी मराठे एकत्रित आले होते, आता हाक दिल्यास चार कोटी मराठे एकत्रित येऊन पाणी पाजतील, असं मनोज जरांगे म्हणालेले आहे. ते पुढे म्हणत बोलताना जरांगे म्हणाले की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी राज्यातील मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती गठीत करण्यात आली आहे. दरम्यान शिंदे समितीच्या वतीनं शोधण्यात येत असलेल्या कुणबी नोंदींची संख्या आणखीन वाढली असल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केलेला आहे. यापूर्वी सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याचा दावा जरांगे यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र आता याच नोंदी वाढलेल्या असून आकडा त्रेसष्ट लाखांवर पोहोचला असल्याचं जरांगे म्हणाले. ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासह सुमारे एक कोटी लोकांना आरक्षण मिळणार आहे. तसेच ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना सगेसोयरे कायद्यानुसार आरक्षण मिळेल, असंही जरांगे म्हणालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Solapur.